पावसाळा सुरू झाला की घरामध्ये लहान असो किंवा मोठे असो, छोटे मोठे आजार सगळ्यांनाच होतात, व्हायरल इन्फेक्शन सगळ्यांनाच होतं. तर या व्हायरल इन्फेक्शन आपल्याला होऊ नये यासाठी आपण काहीतरी प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे, आपली इम्युनिटी स्ट्रॉंग ठेवायला पाहिजे. तर अशा वेळेस काय करायचं, तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये मी तुम्हाला एक अशी मस्त बहुगुणी चटणीची रेसिपी घेऊन आली आहे. ही चटणी कशी करायची, किती साहित्य वापरायचं आहे याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चटणी तयार करण्यासाठी आधी आपण kadhipatta बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की एकदम ताजा हिरवागार मी असा kadhipatta घेतलाय. हा आमच्या झाडाचा एकदम ताजा kadhipatta मी तोडून घेतलाय. तुम्ही बघू शकता की एकदम मस्त अशी हिरवेगार पानं आहेत, पानावर अजिबात स्पॉट नाही आहेत. बरेचदा काय होतं, ढगाळ वातावरणामुळे त्याच्यावरती असे छोटे छोटे स्पॉट येतात व्हाईट कलरचे किंवा त्याच्यावर मावासुद्धा असतो. तर केव्हाही घेताना एकदम ताजा हिरवागार कढीपत्ताच घ्यायचा आहे, ज्याची पूर्ण पानं पिकलेली आहेत तसा हिरवागारच घ्यायचा आहे. कोवळा kadhipatta ह्याच्यामध्ये अजिबात वापरायचा नाही आपल्याला. आणि साधारण एक मूठ बसेल इतका मी इथे kadhipatta वापरलेला आहे. आणि ही चटणी तयार करताना तुम्ही जितका जास्त kadhipatta ह्याच्यात वापराल ना तितकी चटणी एकदम खमंग होते, टेस्टी होते. तर हा जो kadhipatta आहे ना मी आधीच धुवून स्वच्छ पुसून घेतलेला आहे. हा kadhipatta आता आपल्याला असाच थोडा वेळ बाजूला ठेवायचा आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर त्याच्यासाठी गॅसवरती एक मी कढई गरम करून घेतली आहे. कढई थोडी गरम झाली की त्याच्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे चणा डाळ टाकायची आहे. ही डाळ मी धुतलेली नाही आहे, थोडं अशी कपड्याने मी पुसून घेतलेली आहे. आणि ही डाळ आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान अशी खरपूस कलर येईपर्यंत किंवा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. अशी डाळ आपण तेलावरती छान परतून घेतली ना की त्या डाळीमधला सगळा कच्चापणा निघून जातो, चटणी एकदम खमंग लागते. मी सध्या अशा या कढईचा इथे वापर केलेला आहे, जाडबुडाची कढई आहे. पण जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्ही जर डाळ परतून घेतली ना तर त्याचे जास्त फायदे मिळतात आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला आयर्न मिळतं. आणि जर कढई नसेल ना तर तुम्ही लोखंडी तव्यावर सुद्धा ही डाळ छान अशी परतून घेऊ शकता. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की चणा डाळमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि हे प्रोटीन जर रोज आपण एक चमचा खाल्लं ना तर आपल्या शरीराला त्याचा खूप जास्त फायदा होतो. तर हे बघा, 2 ते 3 मिनिट झाले मी ही डाळ अशी छान परतून घेते आणि अगदी मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलाय डाळीला. आता ही डाळ तयार आहे. आता ही लगेच डाळ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला उडदाची डाळसुद्धा आपल्याला इथे छान परतून घ्यायची आहे. तर साधारण 2 चमचे इथे मी उडदाच्या डाळीचा वापर केला आहे. ही डाळसुद्धा आपल्याला छान अशी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. आणि उडदाच्या डाळीमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, तर ती सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. तर आता हे बघा, ही पण डाळ अशी छान अशी गोल्डन ब्राऊन कलरची झाली आहे. आता ही लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे.
आता थोडं तेल ह्याच्यामध्ये राहिले. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी इथे मी शेंगदाणे वापरलेत, म्हणजे जवळपास 2 चमचेच हे शेंगदाणे आहेत. असे मी घुंगरूचे शेंगदाणे घेतलेत. तुम्हाला जर हवं असेल ना तर ते लांबट शेंगदाणे येतात ना, त्याच्यामध्ये थोडं तेल जास्त असतं, ते शेंगदाणेसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. हे शेंगदाणे आपल्याला छान आता परतून घ्यायचे आहेत. ही पूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवरच करते आहे. इथे मी ना तेलाचा वापर केला आहे, तेलामध्ये सगळं मी परतून घेते आहे. पण जर तुम्हाला तेल आवडत नसेल ना तर तुम्ही साधं कोरडंसुद्धा हे चांगलं परतून घेऊ शकता. पण जर तुम्ही तेलामध्ये डाळी शेंगदाणे सगळं परतून घेतलं ना तर चटणीला एक खमंग टेस्ट येते आणि ती चटणी महिनाभर चांगली राहते, अजिबात त्याला वास येत नाही. तर हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे असे चांगले परतून घ्यायचे. हे बघा, थोड्या तेलामध्येच हे शेंगदाणे छान असे खरपूस परतून झालेत. आता हे शेंगदाणेसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे, तर साधारण 1 वाटी इथे मी किसलेल्या खोबऱ्याचा वापर केला आहे. हे खोबरं पण असं मस्त आपल्याला लालसर होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आणि खोबरं परतून घेताना ना मी याच्यामध्ये तेल नाही टाकलेलं, कारण की खोबऱ्यामध्येच तेल असतं आणि याच्यामध्ये आपल्याला खूप जास्त तेल पण नाही वापरायचं आहे. खूप जास्त तेल जर आपण याच्यामध्ये वापरलं तर ती चटणी एकदम अशी चिकट होते, एकदम सुटी अशी चटणी नाही होत. त्याच्यामुळे ना ह्याच्यामध्ये थोडंच तेल टाकायचं आहे. आणि हे खोबरं परतून घेतानाच ना त्याच्यामध्ये तीळसुद्धा टाकायचे. साधारण अर्धी वाटी इथे मी तीळ टाकलेत. चमच्याने बघितलं तर 2 चमचेच ह्याच्यामध्ये मी तिळाचा वापर केलेला आहे. हे पांढरे तीळ आहे. हे तीळसुद्धा आपल्याला आता छान असे परतून घ्यायचे. तुम्ही आता बघितलंच असेल की आपण ह्याच्यामध्ये सगळ्या डाळी वापरल्या आहेत, खोबरं, तीळ सगळं काही याच्यामध्ये आपण वापरलं आहे. ही एकदम अशी बहुगुणी चटणी आहे. तुम्हाला माहितीच आहे तिळामध्ये कॅल्शियम असतं, आयर्न खूप जास्त प्रमाणामध्ये असतं, खोबऱ्यामध्ये स्किनसाठी खोबरं खूप चांगलं असतं, तिळामुळे सुद्धा आपल्या स्किनला त्याचा खूप जास्त फायदा होतो. हे सगळे जे गुणधर्म असलेले ना पदार्थ आपण या एका चटणीमध्ये वापरतोय. तर जर तुम्ही हे 1 चमचा ही चटणी जर रोज खाल्ली ना तर तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असतील ना हेल्थचे ते सगळे एकाच चटणीमुळे तुमचे सगळे सॉल्व्ह होतात. तर आता हे बघा, आपलं हे छान आता भाजून झालंय. आता हे का आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. आता सर्वात शेवटी ना कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि आधी जो मी तुम्हाला कढीपत्ता दाखवला होता ना तो असा मी त्याचे सगळे पानं काढून घेतले आणि हा कढीपत्ता आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आपण कढीपत्त्याचीच चटणी तयार करतोय. तुम्ही जितका जास्त ह्याच्यामध्ये कढीपत्ता वापराल ना तितकं ती चटणी खायला एकदम टेस्टी लागते. सगळे त्याच्यात जे काही गुणधर्म असतात ते सगळे आपल्या शरीराला उपयोगी असतात, ते सगळे आपल्याला मिळतात. तर हा कढीपत्ता ना थोड्याच तेलावरती आपल्याला छान असा खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता जितका चांगला तुम्ही खरपूस परतून घ्याल ना तितकीच ती चटणी एकदम टेस्टी होते. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की कढीपत्त्यामध्ये आयर्न असतं, कॅल्शियम असतं, फॉलिक ॲसिड असतं आणि व्हिटॅमिन ए, ई सारखे घटकसुद्धा ह्याच्यामध्ये असतात. आणि कढीपत्ता ना खूप जास्त महत्त्वाचा आहे आपल्या शरीरासाठी. कढीपत्त्यामुळे तुमची स्किन एकदम ग्लो करते. तुम्हाला जर केस गळतीचा प्रॉब्लेम असेल तर कढीपत्ता जर तुम्ही रोज सकाळी अनोशापोटी जरी खाल्ला ना तरी तुमची केस गळती थांबते.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कढीपत्त्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. कढीपत्ता रोज खाल्ल्यामुळे आपलं ब्लड प्युरिफाय होतं, आपली इम्युनिटी स्ट्रॉंग होते आणि जर कोणी वेट लॉस करत असेल ना तर त्याच्यासाठी तर कढीपत्ता एकदम फायदेशीर आहे. तर असा आहे आपला हा बहुगुणी कढीपत्ता. सगळ्या आजारांवरती एक रामबाण उपाय आहे, ते म्हणजे कढीपत्ता चटणी. तर आता तुम्ही मला बघू शकता की कढीपत्ता आता थोडा असा खरपूस होतोय. कढीपत्त्याची सगळी पानं अशी वेगवेगळी होत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला हा कढीपत्ता छान असा परतून घ्यायचा आहे. आणि हा कढीपत्ता ना थोड्या वेळ असाच बाजूला ठेवायचा आहे आणि थोडा थंड होऊ द्यायचा आहे. तर हे बघा, थंड झाल्यानंतर ना तुम्ही कढीपत्ता बघू शकता की मी पानं अशी तुम्हाला दाखवते, अगदी वेगवेगळे हे पानं झालेले आहेत, अजिबात चिकटलेली पानं नाही आहेत. म्हणजे आपला हा मस्त कुरकुरीत कढीपत्ता छान असा परतून झालाय. तर हे बघा, एका प्लेटमध्ये मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. आपण छान अशा डाळी खरपूस भाजून घेतल्या आहे, शेंगदाणे आहे, सगळं साहित्य एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला सगळं मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. तर एक एक करून मिक्सर जारमध्ये अशी डाळ टाकून घ्यायची आपल्याला. अशा तेलावरती डाळी छान अशा परतून घेतल्या ना की त्या मिक्सरला सुद्धा एकदम मस्त अशा बारीक होतात. हे बघा, सगळं टाकल्यानंतर ना शेवटी ह्याच्यावरती कढीपत्ता टाकायचा आहे. म्हणजे कढीपत्ता थोडासा वरच टाकायचा आहे, म्हणजे खाली ज्या डाळी असतात ना त्या पहिल्या आधी बारीक होतात आणि नंतर त्याच्यामध्ये छान असा कढीपत्ता मिक्स होतो. आता याच्यामध्ये ना सगळे सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलंय, मी चमचा हा पोहे खाण्याचा वापरतीये. पाव चमचा याच्यामध्ये मी हळद टाकली आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये मी धनेजिरे पूड टाकली आहे, अर्धा चमचा इथे मी अख्खे जिरे टाकलेत. अख्खे जिरे याच्यात मुद्दामून टाकायचे आहेत कारण की ते जिरे ज्यावेळेस चटणीमध्ये आपण खातो ना त्यावेळेस दाताखाली येतात तेव्हा एकदम मस्त लागतात. चवीपुरतं मीठ, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि इथे थोडी मी चिंच टाकलेली आहे, एक बुटोक असा चिंचेचा टाकलाय आणि त्याच्यासोबत थोडा इथे गूळ टाकायचा आहे. तुम्ही गूळ बघू शकता, एकदम थोडा इथे मी टाकलेला आहे. चिंच आणि गुळामुळे ना ह्या चटणीला एकदम मस्त चव येते. कधी जर टाकली नसेल तर नक्की टाकून पहा. जर तुमच्याकडे चिंच नसेल ना तर तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता. आता झाकण लावायचं आहे आणि मिक्सरला छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे छान असं फिरवून घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, चटणीला अगदी अप्रतिम कलर आलाय, मस्त आपली चटणी दिसतीये. एकदम अशी बारीक आपल्याला चटणी फिरवून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता की तेल आपण थोडं कमी वापरलं आहे ना, त्याच्यामुळे एकदम मस्त अशी मोकळी चटणी तयार करून झाली आहे आपली. आता ही चटणी अशीच एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे किंवा तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये सुद्धा ही चटणी अशीच भरून ठेवू शकता. ही चटणी 1 महिना अजिबात खराब होत नाही, अगदी व्यवस्थित राहते, याला अजिबात वाससुद्धा नाही लागत आणि याची चव तर अजिबात बदलतच नाही. एकदम टेस्टी अशी आपली ही kadhipatta चटणी आता तयार आहे. तर आता ही आपली बहुगुणी कढीपत्त्याची चटणी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका मस्त रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.